नाही, आता ते न्यायालयात आहे ना, त्यामुळे त्याच्यावर काय बोलणं योग्य नाही. मी तर सन्मान केला आहे, आलो आहे.
काय प्रकरण काय होतं, तुमचं काय म्हणणं आहे काय असं?
आता म्हणणं तर मी लय वेळेस मीडियाच्या बांधवाला सांगितलं सुद्धा, शंभूराजे महानाट्य दाखवलं, नाटकात संबंध आहे, परंतु त्या व्यवहारात संबंध नाही आहे. कारण ते जे तोटा आलेला होता ना, ते तिघाने घेतला होता. आम्ही त्यावेळेस आजही सामान्यच पोरं आहेत, त्यावेळेसच सामान्य होतं, आम्हाला काही एवढं कळत नव्हतं. फक्त म्हणणं होतं की आपण छत्रपतीचा इतिहास दाखवला पाहिजे आणि ते धाडस कोणी करत नव्हतं मराठवाड्यात म्हणा किंवा महाराष्ट्रात, कारण ते महानाट्य खूप मोठं होतं. ते आम्ही दाखवलं, त्यात तोटा आला, मग ते तिघांनी वाटून घेतला. मग मी समजा सामान्य तुमचे मा तुमचे दिले, दुसरे आमचे महाराज आहेत म्हणून त्यांनी त्यांचे दिले. मग आता एक जण राहिले, ते मला मी नाटकवाले देतो, मग त्यांचं जरा बरं आहे, म्हणलं तू त्यांचे दे, का करतो मग आता. मग त्यांनी त्याचे दिलेत का नाही दिलेत हे मात्र आम्हाला माहीत. हे असं आहे. आणि त्यात मलाच गुतेल देवेंद्र फडणवीसनी घेणं नाही देणं नाही.
फडणवीस यांच्या या सगळ्याच्या मागे आहेत असं बरं तुम्हाला
मग दुसरीकडे सापडणार मी त्यांना कशातच, आता याच्यातच सापडणार नाही. बरं याच्यात का त्यांना वाटतं मग बदनामी होईल, छत्रपतीचा इतिहास दाखवलं कुठं बदनामी होत असते का? त्यात तोटा आला. मी माझा प्रामाणिकपणा होता छत्रपतींचा इतिहास दाखवायचा. आता त्यात माझ्या जागेवर कुणी असला, तुम्ही असो किंवा ही जनता असो, आता तोटा आल्यावर काय करीन, आम्ही का डोक्यात दगड घालता, आमच्याकडे एक रुपया नाही. हां, आम्ही मान्य करत नाही असं आहे का? त्या पैशाच संबंध नाही अजिबात कसला. आणि ते बी दिले असले त्याचे हिश्याचे त्यांनी, तर ते मात्र माहीत
एकंदरीत विधानसभा क्षेत्राचा सगळा आढावा घेतलाय, काही मीटिंग झाल्या, बैठकी झाल्या अशी ही माहिती मिळते. काल रात्रभर या संदर्भात काही समर्थक तुमचे आले होते. काय नेमक्या मागण्या आहेत आणि काय भूमिका असणार आहे?
नाही. मागणी तर ओबीसी आरक्षणातून सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राची व्यवसायाच्या आधारावर आरक्षण असल्यामुळे ती मागणी फायनल आहे, त्यात काही बदल असण्याचं कारण नाही, करणार पण नाही. आणि भेटी सुरू आहेत, परंतु सांगणार नाही आत्ताच एकोणतीस तारखेपर्यंत, कारण जे येणारे ते बी सांगतात आणि शिकविणारे खूप असतात एखाद्या माणसाला, किंवा माहिती देणारे खूप असतात, त्यामुळे राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसतात असं म्हणतात. मग मी बी शिकलो हळूहळू, नको सांगायचे.
एकंदरीत पण तुम्ही अ, विधानसभेमध्ये तुमचे उमेदवार उभा करणार संदर्भातली सगळी रणनीती तयार केली आहे का? सात तारखेपासून असं ऐकत होतं की अ, उभाच करणार आहात.
नाही, सुरूच आहे. नाही, मी कधीच नाही खोटं बोलत. हे आमच्या बांधव असतेच सगळे तुमचेच आमच्यासोबत, आपण मीडियाला कधीच नाही खोटं बोलत आणि समाजाला एक बोलत नाही. याचा अर्थ दुसऱ्याला बोलतो असं बी नाही, दुसरे आमच्याकडे येतच नाहीत खोटं बोलायला, ते तिकडूनच शेंगा आणतात लांबूनच. परंतु तयारी सुरू आहे, आपण नाही खोटं सांगणार, पण पाडायचेत का उभा करायचेत एवढं समाजाला विचारायचं राहिले. नसं तयारी दोन्ही करून ठेवली आम्ही, म्हणजे उभा करायचे असले ती बी करून ठेवली आणि समाज जर म्हणला नको पाडूच, मग उभा करायचे का पाडा ही एकोणतीस ऑगस्टला फायनल आहे.
पाडायला टार्गेट तुमचं मुख्य कोण असणार आहे? मुख्य टार्गेट.
एकोणतीसला सांगू ना, मग आता ते लगेच सावध होते.
शिवजन्मभूमीमध्ये आहात तुम्ही, खरं तर या सगळ्या दोनशे अठ्ठावीस मिशन जे आहे त्याची सुरुवात इथून होईल हे तरी ठरलंय का?
नाही, एकोणतीस तारखेपर्यंत काहीच नाही बोलणार, कारण खूप दबा धरला आहे आता, म्हणजे तरी पुण्यभूमीचं नाव काढलं म्हणून तेवढा शब्द मला काढायलाच लागला.
अगदी.
आम्ही खूप दबा धरला आहे आता, कारण दबा धरल्याशिवाय शिकार नाही करता येत. त्यामुळं आम्ही पण खूप तयारीला लागलो आणि ते ते बघतायत. असं नाही की त्यांना माहिती मिळत नाही, त्यांनाही माहिती मिळते. आम्ही प्रचंड तयारी सुरुवात केलेली. आम्ही सुद्धा वेळेवरती हाल नको व्हायला लोकसभेसारखं, हे नाहीत उमेदवार किंवा आहेत, त्यामुळं आम्ही खूप ताकदीनं कामाला लागलो आहोत. फक्त एवढंच राहिले की समाजाला विचारणं गरजेचं आहे, ते एकोणतीस ऑगस्टला विचारून फायनल.
तुम्ही एकोणतीस निमित्तानं अजून एक अल्टिमेटम देताय, तिथपर्यंत शासनाला अजून एक संधी देताय तुमच्याशी संवाद साधण्याची आणि हा प्रश्न सोडण्याचा.
हो, दोनदा सांगितलं त्यांना आम्ही प्रत्यक्ष मीडियाच्या बांधवातून ज्या ज्यावेळेस फोन आले त्यावेळेससुद्धा की आम्हाला राजकारणात नाही जायचं, मलाही नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, आमचं आहे ते द्या, हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील, हे वारंवार सांगितलं आपण त्यांना.
हम्म. हम्म.
याचा अर्थ नाहीच जायचं आम्हाला, पण आता ते जर ढकलीतच असतील तर आम्ही काय करू? बरं, माझ्यासमोर पर्याय बी नाही दुसरा काही, बरं समाजापुढं पर्याय नाही, देणार तुम्ही देणार नसाल तर तिथं जावंच लागणार आहे. बरं, तेवढी संख्या आहे आमची, त्याच्यामुळे जाऊ शकतो.
दोनशे
आणि बारा बलुतेदार, मुस्लिम, दलित बांधव, लिंगायत समाज, हे सगळेच, मला कैकाडी समाज, धनगर समाज, हे सगळ्यांचंच म्हणणं आहे हो द्या एवढ्या वेळेस.
अ, बच्चू कडूंनी आमंत्रण दिलंय त्यांच्याबरोबर या असं, तुम्ही काय त्याच्यावर विचार केलाय किंवा काय त्यांच्यासोबत या असं ते म्हणले?
नाही नाही, त्यांच्यासोबत आणि आमच्यासोबत काय सगळे सगळ्याचं दुःख सारखंच आहे. सोबत काय कोणी कोणाचे आलं दुःख दोघांचे सारखेच आहेत. शेतकरी म्हणजेच मराठा किंवा शेतकरी म्हणजे जनता इथली, आणि जेवढे शेतकरी आहेत तेवढे आरक्षणापासून वंचित आहेत. जास्तीत जास्त शेतकरी म्हणतो आम्ही, जास्त संख्येनं शेतकरी असणारा मराठा, धनगर, मुस्लिम आहेत, बंजारा समाज एक आहे, लिंगायत समाज एक शेतकरी, नेमके शेतकरी म्हणजे हेच आरक्षणापासून वंचित आहेत.
दादा, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य तुमच्या कानावर आलं असणार आहे. स्वराज्य संघटनेने त्यांच्या गाडीवर हल्लाही केलेला आहे. एकंदरीत जर शंभूराजांसंदर्भामध्ये त्यांच्या वक्तव्याचा आता पडसाद उमटत असतील तर त्या संदर्भात काही माहिती घेतली का? आपली काय भूमिका आहे?
नाही, कधी झालं?
काल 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 हल्ला
काल काल झालं.
नाही
झाला होता त्यांच्या गाडीवर. अ, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवारांची सगळी तयारी झाली, त्याच दृष्टीने तयारी.
नाही, एक टप्पा राहिला आहे. एकूण सात टप्पे टाकले होते आम्ही चाचपणी करण्याचे, त्यातले एक एक राहिलं, एक दीड राहिला समजा, अर्धवट राहिलं, खांदेचा काही कोपरा, बाकी दोनशे अठ्ठ्याऐंशी करत आलो.
दादा, थोड्या वेळापूर्वी तुम्ही पूर परिस्थितीची माहिती तुमच्या कार्यकर्त्यांकडनं घेतलेली आहे. अनेक पूरग्रस्तांच्या मदती असतील, शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालेलं त्या संदर्भात तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात असं, काय नेमकी परिस्थिती तुमच्यापर्यंत पोहोचली आणि काय?
हो हो, ते कोल्हापूर, सांगली, सातारा तो जे बेल्ट आहे सगळा, त्या खालच्या धरणामुळं ते काय कोणची कोणची मट्टी टाकली त्यांनी कोणाला माहीत, पलीकडून तिकडं इकडं महाराष्ट्राचा सगळा दिदारा व्हायला लागला आहे. कारण काही काही शेतकरी छोटे छोटे आहेत, काही काही त्यांच्या ह्याच्यात जर पाणी गेलं त्यांचे उभे राख रांगोळी होते. त्याच्यामुळे सरकारनं तातडीनं त्यांना मदत द्यायची. मी सी एम साहेबाला सुद्धा बोलणार आहे, तात्काळ नुकसानग्रस्त आणि ते धरण पहिले ते कमी करा, ते काय असं न लपट नाही तर आम्ही मागं लागणार त्या धरणावाल्याचे आम्ही.
हा.
कारण जर आमचं वाटलं होणार असलं विनाकारण लोकांचं, कोल्हापूर, सांगली सातारा ही ग्रीन बेल्ट आहे सगळा.
हम्म.
यांच्या पाण्यामुळे जर आमचे शेतकरी उद्ध्वस्त होणार असले तर आम्ही नाही दम खाणार, अजिबात नाही दम खाणार.
हम्म.
आम्ही ती मागणी करणार आणि त्या धरणाच्या मागं लागणार आहेत आम्ही.
हम्म. दादा, उद्धव ठाकरेंकडनं काही बोलणं झालं का? आज त्यांचं पुण्यामध्ये आहेत ते, अशा बातम्या येत आहेत की तुमचं आणि त्यांचं काही बोलणं झालंय आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून.
नाही, अजिबात
अगदी अगदी शेवटचा प्रश्न, काय सांगाल कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना काय आव्हान आहे? कारण की सगळ्यांमध्ये उत्सुकता आहे, ज्या विधानसभा येत आहेत पुढे त्या संदर्भामध्ये.
नाही. सगळ्या जिल्ह्यातल्या सध्या एवढंच सांगणार, सगळ्या जिल्ह्यातल्या ज्या रॅल्या आहेत सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंत पूर्ण तयारी करा. आणि पुणे जिल्हा इथल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शहरासह मराठ्यांनी एक दिवस कामं बंद ठेवून ताकदीनं त्या रॅलीत अकरा तारखेला आहे, हां अकरा तारखेच्या रॅलीत ताकदीनं सहभागी व्हा ही विनंती करतो. जरी कोणाला आमच्याकडून फोन गेला नसेल, विचारलं नसेल तरी समाज तुमचं योगदान विसरणार नाही. सगळ्यांनी ताकदीनं कामाला लागावं ही विनंती. चलो, धन्यवाद.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.